झुणका खायला सर्विंग डिशमध्ये ठेवूया. मस्तपैकी गरमागरम झुणका आणि त्यासोबत गरमागरम भाकरी. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया थोडी, एक त्यासोबत भाकरी आणि आपला गावचा सफेद कांदा. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान झुणका ची रेसिपी पाहणार आहोत. तर आपण त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण पॅन गॅसवर ठेवूया आणि सुरुवात करूया. सर्वप्रथम तेल टाकूया. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल जरा जास्तच टाका. तेल थोडं तापत आलं की मग राई टाकूया. वेळ जाणारच. आता कांदा टाक. आपली राई तडतडायला लागली की मग जिरं टाकू. राई जिरं चांगलं फुलायला लागलं की मग एक दोन मीडियम प्रकारचे मोठे कांदे घेतलेले आहे ते टाकूया. कांदा मस्तपैकी बारीक चिरून घ्या. त्यानंतर एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. कांदा थोडा जास्त शि थोडा गुलाबी रंग येईपर्यंत शिजवून घ्या. आता कांदा आपला चांगला शिजत आलेला आहे. त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग आणि एक दोन मोठे चमचे आपले कांदा पोहेचे चमचे तिखट टाकणार आहोत. हे आता मस्तपैकी परतून घ्या. एक दोन मिनिट द्या यांना परतवायला.
त्यानंतर आपण बेसन टाकणार आहोत. दोन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. हे चांगलं भाजून घ्या, म्हणजे बेसनाचा वास वगैरे जाईल. गॅस कमीच करा. बेसन आपलं चांगलं परतवलं की मग त्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारा. गरम पाणी घ्या, कारण आपलं बेसन गरम आहे इथे, त्यामुळे गरम पाणी घ्या आणि परतवा दोन एक दोन तीन मिनटं. आपल्याला झुणका सुका करायचा आहे, त्यामुळे पाणी थोडं कमी टाका. आता चवीनुसार मीठ. चांगलं परतवा आणि एक तीन चार मिनिट वाफ येऊ द्या चांगली त्याला. त्याच्यावर झाकण ठेवा आणि एक दोन तीन मिनिट थांबा, तीन चार मिनिट. चला, एक आपली चार मिनिट झालेले आहे. आपण बघणार आहोत आपला झुणका तयार होत आलेला आहे. एक दोन तीन मिनिटं आणखीन थोडं परतवा, म्हणजे थोडा सुका होईल. आपल्याकडे जर जेवायला बनवायला काय भाजी वगैरे नसेल तर हा पर्याय उत्तम आहे. मस्तपैकी झुक सुका झुणका बनवायचा आणि त्यासोबत गरमागरम भाकरी, चपाती, गरम गरम भात कशासोबत सुद्धा खाऊ शकता तुम्ही. आता माझ्याकडे पण जेवण बनवायला काय नव्हतं, म्हणून मग मी झुणका भाकर बनवायचा बेत घेत केला. आपला आता तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. दिसतोय तर खूप सुंदर. आता चव करून खाऊन बघूया.
अशा प्रकारे आप-, चला तर मग आपला झुणका, गावरान झुणका तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. चला आपण आता झुणका खायला सर्विंग डिशमध्ये ठेवूया. मस्तपैकी गरमागरम झुणका आणि त्यासोबत गरमागरम भाकरी. गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया थोडी, एक त्यासोबत भाकरी आणि आपला गावचा सफेद कांदा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.